बेटा मागे हो थोडी.
हॅलो, अगदी ज्यांना भेट त्यांनी आपली नावं प्राध्यापक डॉक्टर अनंत मोरे सरांकडे नोंदवायची आहे. मान्यवर राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांच्या पुतळ्याचं पुतळ्याचं पूजन करून अभिवादन करत आहेत आणि अगदी थोड्याच वेळात आपल्यामध्ये उपस्थित होत आहेत.
गवई सर.
सत्कार मूर्ती आणि मान्यवर अतिथी यांचं सभागृहात आगमन होत आहे. आपण सर्वांनी उभं राहून एकदा टाळ्यांच्या गजरात सरांचं स्वागत करायचं आहे.
मी माननीय ॲडव्होकेट बाबासाहेब भुंडे यांना विनंती करतो की त्यांनी विचारपीठावर यावं. त्याचबरोबर माननीय प्राध्यापक जगदेवराव बाहेकर सर, माननीय माजी प्राचार्य बी डी काळे सर, माननीय अशोकराव पाटील यांनी सुद्धा विचारपीठावर यावं अशी त्यांना विनंती करतो. आणि मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी विचारपीठावरील महामानवांच्या प्रतिमेचं पूजन करून दीप प्रज्वलन करावं. मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी विचारपीठावरील महामानवांच्या प्रतिमेचं पूजन करून दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाचा प्रारंभ करावा. प्राध्यापक डॉक्टर स्वाती कोट आपण कृपया शांत. या निरोप आणि सत्कार समारंभाचे अध्यक्ष, आपल्या संस्थेचे आजीवन सदस्य आणि आपल्या महाविद्यालयाच्या विकास समितीचे सदस्य माननीय ॲडव्होकेट बाबासाहेब मुंडे, त्याचबरोबर ज्यांचा आज आपण या ठिकाणी सत्कार आयोजित केलेला आहे ते आपल्या महाविद्यालयाचे लाडके आणि विद्यार्थी प्रिय प्राचार्य डॉक्टर प्रशांत कोठे साहेब, त्यांच्या सुविद्य पत्नी माननीय प्राध्यापक डॉक्टर स्वाती कोठे मॅडम, त्याचबरोबर ज्यांचं आपल्याला सतत मार्गदर्शन लाभतं ते आपल्या संस्थेचे आजीवन सदस्य आणि आपल्या महाविद्यालयाच्या विकास समितीचे सदस्य माननीय प्राध्यापक जगदेवराव माहेकर sir, Shri D B Kale sir, तसंच आपल्या संस्थेचे दुसरे आजीवन सदस्य माननीय अशोकराव पाटील साहेब, नागपूर या एका प्रतिष्ठित महाविद्यालयामध्ये बदली झालेली आहे आणि ते आज आपल्या महाविद्यालयातून रिलीव्ह होतील. त्यानिमित्त आपण त्यांना हा निरोपाचा कार्यक्रम आणि सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मित्रांनो, मागच्या तीन वर्षापासून आपण पाहतो की सरांचं जे काम आहे ते उत्कृष्ट अशा प्रकारचं काम होतं. या काळात महाविद्यालयाचा सर्वांगीण अशा प्रकारचा विकास करण्यामध्ये सरांच्या नेतृत्वाची भूमिका अत्यंत महत्वाची राहिली आहे आणि त्याचा परिणाम म्हणून आपल्यापैकी प्रत्येकाला असं वाटतं की सरांनी किमान पुढची दोन वर्षे तरी आपल्या महाविद्यालयाची धुरा ही सांभाळायला हवी होती अशी आपली सगळ्यांची भावना होती.
परंतु जग हे भावनेवर चालत नाही आणि विकास जर करायचा असेल तर भावनेवर चालणं शक्य पण सुद्धा नसतं. आणि म्हणून आपल्या संस्थेचे माननीय अध्यक्ष हर्षवर्धनजी देशमुख साहेब यांना वाटलं की सरांना आपण धनोटे नॅशनल महाविद्यालयाची धुरा सोपवावी, कमान सोपवावी आणि त्या त्यासाठी माननीय अध्यक्ष साहेबांनी संपूर्ण कार्यकारिणीने तशा प्रकारची जबाबदारी ही माननीय प्राचार्य साहेबांवर टाकली. की ते दिल्यामुळे होते की आपण जावं की जाऊ नये, पण संस्थेचा आदेश आणि विविध चॅलेंजेस स्वीकारण्याची त्यांचा एक मूळ स्वभाव यामुळे तेही या ठिकाणी तयार झाले. मित्रांनो, मला एक सांगायचं वाटतं की परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे आणि तो निसर्गाचा नियम असल्या कारणाने आपल्यापैकी कोणी त्याला टाळू शकत नाही. मग ते सरकार असेल किंवा एखादी संस्था असेल किंवा व्यक्ती असेल, या प्रत्येकाला परिवर्तन स्वीकारावं लागतं, बदल स्वीकारावा लागतो आणि मग अर्थातच त्या मापात आपलं जिजामाता महाविद्यालय सुद्धा असू शकत नाही.